ते 1.5 लाख रुपये खर्च करावायचा आहे, म्हणजे दिव्यांग लोकांना अनुदान. आता ह्याच्यामध्ये आपल्याकडं 79 लाभार्थी आपल्याकडं नोंदणीकृत आहेत दिव्यांग अपंग बांधव. तर त्यांच्या खर्चासाठी म्हणजे त्यांना आपण रोख अनुदान देतो ते वसूल झाल्यानंतर. तर त्याच्यानंतर त्या मागच्या वर्षी आपण 1500-1500 रुपये प्रत्येकी दिलेले आहेत. तर यावर्षी पण त्या पद्धतीने जेवढे लाभार्थी होतील त्याला 1.5 लाख भागिले ते होतील आणि त्यांना त्या देण्याचं नियोजन आहे. त्यानंतर आहे 10% खर्चाचं नियोजन. 10%च्या खर्चाचं म्हणजे तरतूद आहे आपल्याला 1 लाख. ह्याच्यामध्ये आता मासिक सभेमध्ये 5 कार्य चर्चेमध्ये अंगणवाडीसाठीचा आणि महिला गाव सभेमध्ये अंगणवाडीसाठी जे आवश्यक गरजा आहेत त्या पूर्तता करण्यासाठी नियोजन करण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर 15% खर्चाचे नियोजन 4.5 लाख रुपये यावर्षी आपल्याला खर्च करावायचा आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर संवर्ग यासाठी हे खर्च करावायचा असतो. वसुलीच्या प्रमाणात वसूल जसा होईल तसं हे खर्च करण्याचं नियोजन ग्रामपंचायतीने केलेलं आहे. आता वैयक्तिक विकास योजनेचे लाभार्थी. आता वैयक्तिक विकास योजनेच्या लाभार्थीमध्ये आता कोण आपल्याला इच्छुक असेल त्यांनी आपली नावे नोंद करावी. शेतीसाठी पूरक अनुदान मागासवर्गीयासाठी मिळतं. त्यानंतर रोजगार हमीतून जे आपली कामं आहेत, फळबाग लागवड असेल, गोठाघर, सिंचन विहीर, हे जे कोण लाभार्थी निवड असतील ते सगळ्यांनी आपल्याला नावं आमच्याकडे नोंदवावी. आज दिली तरी चालतील, एक 2 दिवसांनी तुम्हाला कसं हे होईल त्याप्रमाणे आवश्यक कागदपत्र पूर्ण करून आमच्याकडे प्रस्ताव द्यावे. ते प्रस्ताव आम्ही वरिष्ठ कार्यालय मंजुरीला पाठवून देऊ. मंजूर झाल्यानंतर तुमची कामं सुरू होतील.
हे माहिती मिळेल काय?
हां,
माझी माहिती मिळेल काय?
मागील प्रोसिडिंग तुम्ही म्हटलासा ते विषय पत्रिकेवर तेच पत्रिका हे वाचून दावला तुम्ही आम्हाला.
ठीक आहे.
वाचा, पूर्ण विषय वाचा, म्हणजे कळेल कुणाला काय मदत केली, काय झालं.
मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे.
हा,
मागील सभेचे प्रोसिडिंग ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी वाचून दाखवले. हे वाजता प्राथमिक शाळा संपन्न झाली.
माईक घ्या, माईक घ्या, उठून उभा राहून.
हां, त्यामधील विषय मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे. मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून ग्रामपंचायत अधिकारी वाचून दाखवले, ते जसे घडले तसे याच्यात कायम करण्यात यावे. दुसरा विषय ग्रामपंचायत 2018.
कोण आहे त्याला ठरावाला मंजूर? आता लिहिल्या. मग तुम्हाला याच्यापूर्वी मला वाटतं खूप जणांना मी ग्रामपंचायत सदस्यांना सांगितलं, आज एवढे प्रॉब्लेम आहेत गावातले, तुम्ही आपलं इतिवृत्त वाचला, फक्त विषय वाचले म्हणजे इतिवृत्त वाचलं नाही. त्या इतिवृत्तमध्ये काय लिहिलं आहे, काय मान्य केलं आहे हे कळू दे की लोकांना. बाकीचं कसं पट करून तुम्ही गोष्टी करताय, काही गोष्टी असतात.
मग इतिवृत्त जर नसेल तर या सभेला मंजूर कसं करायचं ते?
आहे सूचक टाकले ते
उठून उभं राहा, आम्ही उभं राहिलो इथं. नवीन नवीन वय घातल्या
नवीन म्हणजे नवीनच असते प्रत्येक दरवर्षी हो.
प्रत्येक वर्षी.
हो, ही दुसरी ग्रामसभा, दुसरी ही दुसरी.
या वर्षी किती किती सभा झाल्या? पहिल्या सभेला मला जरा दाखवा इतिवृत्त.
अहो, वार्षिक किती गावसभा घ्यायच्या असत्या?
हा
वार्षिक किती गावसभा घ्यायच्या असत्या?
चार.
पहिले इतिवृत्त दाखवा मला पहिल्या वर्षात.
ते येत असते सभेला. इथं काय आहे? इथं सभा चालू आहे, इथे आहे की.
इतिवृत्तवरती अनुमोदक किंवा सूचक नाही आहे.
ठीक आहे.
कसा मंजूर करायचा?
नाम मागील प्रोसिडिंग नामंजूर करूया.
आहे गावची लोकसंख्या
हा अंदाजे 15, आता सध्या 16,000, 15-16 हजार असेल.
किती लागते? किती टक्के लागते?
100,
कमीत कमी 100 लागते असं आहे का?
कमीत कमी 100. होय
तुम्ही GR BR आहे का तुमच्याकडे?
आहेत, मी सांगतो ना आता 100, कमीत कमी 100.
मला दाखवा मग.
हो सांगतो.
हां,
ग्रामसभेचा करून कमीत कमी 100, 100 असेल तर ग्रामसभा सुरू करता येईल.
ठीक आहे, ठीक आहे. ग्रामसभा सुरू करू दे काय, इतिवृत्त मागते. एक लक्षात ठेवा.
सूचक अनुमोदक आलाय. जर हे नामंजूर केले तर मागच्या वर्षी मला वाटते 80 घरकुलांचे लाभार्थी आपण मंजुरीसाठी पाठवलेले आहे. कदाचित ते नामंजूर होण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा इतर योजना वगैरे काय असतील आपण जे ठराव माझा ऐकून घ्या.
अहो, ही चूक. एक मिनिट, एक मिनिट. तुमचं सगळं ऐकलं, ऐकून घ्या.
हां ठीक आहे, तुमच्यावर नाही दोष घेतो आहे, मान्यच केली ना आम्ही.
तुम्ही दोष यांच्यावरती घालू नका. चूक तुमची आहे ती.
सूचक अनुमोदक झाला आमच्या क्लर्कमध्ये राहिलेला आहे.
घरकुल योजना संदर्भात नामंजूर होतील हे कसं काय म्हणाला तुम्ही?
नाही कदाचित म्हणतो मी, कदाचित म्हणतोय.
का कदाचित म्हणा.
जर प्रोसिडिंग समजा मंजूर नाही झालं तर अडचण येईल, अडचण येईल, दुसरं काय नाही.
हो,
2016 मध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे, नामंजूर काय करतायत? आणि त्याचा सर्वे झालेला आहे, सर्वे लाभार्थी पात्र झालेला आहे, त्याच्यामध्ये अपात्र करणार कसं तुम्ही?
16चा विषय 16, अहो 16चा विषय नाही हो, 25-26चा आपण लाभार्थी होतोय. हे बघा काय एवढं कुठला विषय चालू करूया. प्रोसिडिंग नामंजूर तुम्ही लिहून घेतला, काय अडचण नाही, पूर्ण करून पुढल्या वेळी दाखवलं जाईल. हा सूचक अनुमोदक आलाय.
एक लक्षात ठेवा.
जर हे नामंजूर केले तर मागच्या वर्षी मला वाटते 80 घरकुलांचे लाभार्थी आपण मंजुरीसाठी पाठवलेले आहे. कदाचित ते नामंजूर होण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा इतर योजना वगैरे काय असतील आपण जे ठराव माझा ऐकून घ्या.
अहो, ही चूक. एक मिनिट, एक मिनिट. तुमचं सगळं ऐकलं, ऐकून घ्या.
हां ठीक आहे, तुमच्यावर नाही दोष घेतो आहे, मान्यच केली ना आम्ही.
तुम्ही दोष यांच्यावरती घालू नका. चूक तुमची आहे ती.
सूचक अनुमोदक झाला आमच्या क्लर्कमध्ये राहिलेला आहे.
घरकुल योजना संदर्भात नामंजूर होतील हे कसं काय म्हणाला तुम्ही?
नाही कदाचित म्हणतो मी, कदाचित म्हणतोय.
का कदाचित म्हणा.
जर प्रोसिडिंग समजा मंजूर नाही झालं तर अडचण येईल, अडचण येईल, दुसरं काय नाही.
हो,
2016 मध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे, नामंजूर काय करतायत? आणि त्याचा सर्वे झालेला आहे, सर्वे लाभार्थी पात्र झालेला आहे, त्याच्यामध्ये अपात्र करणार कसं तुम्ही?
16चा विषय 16, अहो 16चा विषय नाही हो, 25-26चा आपण लाभार्थी होतोय. हे बघा काय एवढं कुठला विषय चालू करूया. प्रोसिडिंग नामंजूर तुम्ही लिहून घेतला, काय अडचण नाही, पूर्ण करून पुढल्या वेळी दाखवलं जाईल. हा
तुम्ही जर आत्ता मंजुरी दिली तर ते मंजूर होणार. तुम्ही जर नामंजूर केला तर तो विषय परत पुढच्या ग्रामसभेला या येईल किंवा पुढच्या येईल. काय करणार ते तुम्ही ठरवा.
ठीक आहे.
पहिला ठराव घ्या तो अगोदर.
मागील सभेचे ना प्रोसिडिंग नामंजूर करण्यात येत आहे. पुढील गाव सभेला हे विषय पुन्हा घेण्यात येते. चल.
कशाबद्दल नामंजूर झाला ते पण टाका. तुमच्या हलगर्जीपणामुळे नामंजूर झाला.
हां ठीक आहे. ग्रामपंचायतीचे सूचक अनुमोदक लिखाणाच्या त्रुटीमुळे ते नामंजूर करण्यात येत आहे.
विषय तसा टाका विषय.
चल.
कशामुळं?
लिखाणाच्या अपुऱ्यापणामुळे, अपुरं लिखाण असल्यामुळे.
पुढचे विषय घ्यायचे ते बघा, तुम्ही ठरवा.
देऊन काय पुढल्या गावसभेला आणि परत ते विषय ठेवायला लागतात. काय नाही, आता चूक झाली त्या क्लार्कनं मान्य केलं, ठीक आहे, तर ते इतिवृत्त जर आपण जर तसंच राहिलं नाही त्याचं.
नाही नाही, चूक झाली असेल ते नाही सरपंच साहेब, याच्यानंतर बैठक तुमची काय झाली का नाही ग्रामपंचायतीची?
हां, झाली झाली,
हा, मग त्यावेळेला ते सूचक अनुमोदक काय लिहिता येत होतं का नाही?
बरोबर आहे की सर.
कधीची बैठक झाली ती?
आता हे मे महिन्यात झाले ना, जूनचं एकच बैठक झाली ना.
मग त्यावेळेला लिहायला पाहिजे.
हां,
म्हणजे एक गडबडीत तुम्ही इतिवृत्त लिहिलाय असा त्याचा अर्थ आहे.
कसं नाही नाही विषय सांगतोय सर, काय प्रॉब्लेम काय सांगतोय का, आपण ज्यावेळी गावसभेत प्रोसिडिंग असते की नाही, काय वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतात, काय म्हणजे घरकुलच्या किंवा त्या लोक कधी पण येऊन देतात, काय त्यांची नावं भरायसाठी हे पेंडिंग
अफवा
नाही
राहते, बाकीच काय विषय नसते, ते ज्या त्या दिवशी पण कंप्लीट होतं.
ते विकास
होय, पण मी काय म्हणतोय ऐकून घ्या, एखादा विषय ठीक आहे की तुम्ही फक्त जनतेचे फक्त घरकुल घरकुल ते.
हां, नाही विषय वाचून दाखवतो की काय आता तुम्हाला.
ते कर आकारणी मंजूर करून घेणे. तर आपली कर आकारणी 2025-26 साठी त्या वर्षासाठी
काय वाढवायचं नाही, वाढवू नका, पहिला वसुली करा.
हा वाढवायचं नाही हो, आपण जी आकारणी केलेली आहे वसुली जी करायची ह्या वर्षी त्याचा आढावा तुम्हाला सांगतोय आता.
नाही,
घरपट्टी मागील बाकी 1,04,98,062 रुपये, चालू 30,19,462, एकूण 1,35,17,524. दिवाबत्ती 5,33,019 रुपये, चालू 95,520, एकूण 6,28,539. आरोग्य कर मागील 5,31,831, चालू 95,520, एकूण 6,27,351. पाणी पडसर 1,68,765, चालू 3,96,716, एकूण नाही 16,87,655, चालू 3,96,714, एकूण 20,84,365. पाणीपट्टी मागील बाकी 1,10,76,711, चालू मागणी 27,76,600, एकूण मागणी 1,38,34,311. वरीलप्रमाणे सन 25-26ची ग्रामपंचायत कर आकारणी तयार केलेली आहे, ती बरोबर असल्याने मंजूर करण्यात यावी. दुसरा विषय, दिव्यांग खर्च 5% दिव्यांग 15% मागासवर्गीय खर्च.
हो साहेब, घरपट्टी पाणीपट्टी का भरायची?
बोला. हा
म्हणजे याचं कारण काय?
पट्टी पाणीपट्टी का भरायची? कशासाठी? हा, कशासाठी?
ग्रामपंचायतीचा हां, ग्रामपंचायतीला कर्मचारी स्टाफ आहे, तुम्हाला सोयीसुविधा, दिवाबत्ती, गटर सफाई या गोष्टी आहे.
म्हणजे गटर सफाई कुठं कुठं करताय तुम्ही?
हां, पूर्ण गावभर.
पूर्ण गाव करताय?
हे बघा, स्टाफ कशा पद्धतीने असेल.
हा
हां,
साहेब, एक 5 मिनिटं चालताय का माझ्याबरोबर? येणार काय माझ्याबरोबर?
येत नाही तिथलं.
एक 5 मिनिटं येणार काय? लोकांच्या घरात गटरीचं पाणी चाललंय.
आठवड्यातलं 5 दिवसात एकदा पाणी येतंय, महिन्याला झालं 5 दिवस.
हा
तुम्ही 60 दिवस
साहेब, कुठं वाचायला नाही, ही पहिला उत्तर द्या. लोकांच्या घरात पाणी चाललंय का? उठून उभा राहा साहेब.
बसू नका,
साहेब, बसू नका, उठून उभा राहा, उठून उभा
हा,
बसू का बसायला?
राहा. ग्रामसेवक आहे, कर्मचारी सरकारचे, उठून उभा राहा.
काय काय दिवस बसायचं काय?
हा, उठून उभा राहा.
काय ना काय ते?
थांबा थांबा
हे बघा, ज्या पद्धतीने आपल्याकडे स्टाफ, आपल्याकडे दोनच महिला आहेत, तर तेच आहे, होणार नाही.
वाचायला आणि पण वाचा नाही, आम्हाला ऐकून नाही वाचा.
हा,
किती फार थकीत आहे ते.
घरपट्टी आता 1,04,98,062 रुपये थकबाकी आहे.
बरं, तुम्ही शासकीय अधिकारी या नात्यानं घरपट्टी घरफाळा करायला तुम्ही फिरला काय?
हा,
ते वसूल करायला तुम्ही फिरला काय?
वसूलला मी फिरलेलो नाही, आमचा स्टाफ फिरतो दररोज.
आणि कुणाकोणाचं राहिलं त्याचं डिजिटल बोर्ड तुम्ही गावात का लावत नाही सा?
हा, काय
हे मोठमोठ्या लोकांच्या मुळे गरिबाच्या नशिबाला आलंय.
2 वर्षापूर्वी सांगितलं तुम्ही
5 दिवस पाणी आला नाही, 60 लाख रुपये लाईट बिल थांबलेलं आहे. हे घरपट्टी फळापट्टी तुम्ही एवढे दिवस थांबवला का तुम्ही त्याचं?
न भरल्यामुळे आम्ही थांबवत नाही, तुम्ही तुम्हा लोकांनी थांबलेला आहे.
त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केलाय सांगा? थकीत लोकांवर काय कारवाई केला तुम्ही? हा,
ग्रामस्थांनी न भरल्यामुळे काय ग्रामपंचायत नाही हो.
अहो ग्राम त्याच्यावर काय योजना तुम्हाला म्हणजे तुम्हाला शासनाने तुम्हाला आमचं गाव बघायला पाठवलंय काय?
हा, काय झालं?
शासनाने तुम्हाला गाव बघायला आमचं पाठवलंय का? तुम्ही अधिकारी या नात्याने काय काम केलं सा घर फाळ्या बाबतीत?
आम्ही आमच्या परपरीनं लोकांना स्टाफला वर फिरतोय.
तुम्ही कुणाकोणाच्या घरात फिरला मला एवढं सांगा फक्त.
काय झालं? काय झालं?
तुम्ही कुणाच्या घराकडे गेलता सांगा?
मी नाही ना, मी फिरलेलो नाही.
हा,
मी वसुलीसाठी क्लार्क आपले नेमलेले आहेत, क्लार्क फिरतात.
का फिरला नाही सा तुम्ही?
हा, नाही नाही फिरले.
का फिरला नाही सा तुम्ही? ग्रामसेवक आहे सा.
बर.
बाबा हे घरफाळा भरायला लागणार आहे, लाईट बिल एवढं थांबलं आहे, गावचा विकास एवढा थांबला आहे, गोरगरीब फरत्यात तुम्ही मोठमोठे लोक आहेत. आम्ही तुम्हाला 10 वेळा तुमच्याकडे माहिती मागितली, कुठले कुठले लोक आहेत त्यामुळे लिस्ट यादी द्या म्हणून. देऊया देऊया तुम्ही 6 महिने आम्हाला टोलवलं होतं त्याच्यामध्ये. ती का भरत नाहीत?
असं कसं?
का भरत, कशाबद्दल भरत नाही ते विचारूया सर्व आपण.
यादी आमच्याकडे नाही, त्यांना यादी कशी दिली तुम्ही?
किसन भाई बोला की तुम्हाला आम्ही किती वेळा विचारलं होतं की डिजिटल बोर्ड म्हणून गावात लावा, अशी न भरल्याने किती गरीब लोक आहेत ते तर बघूया. मग गावच्या वतीने आम्ही झोळी घेऊन फिरतो, भीक मागतो आणि तिचं घरभाडा भागवून टाकतो.
कारवाई किती जणांनी केला बघा.
सर, हे की नाही, हे 2 वर्षापूर्वी आपण ठरलेलं आहे, घरपाळा पाणीपट्टी न भरण्याची नावं लावा, चावी कनेक्शन कट करा.
काय कारवाई करायचं तुम्ही त्याच्यावर? हा नाही नाही, एक मिनिट.
फक्त 5 चावी कनेक्शन कट झाले बघा.
हे बघा ग्रामसेवक साहेब, रामचंद्र सिद्धूवट सरपंच होते, त्यांच्या खांद्याला खांदा लावून बसणारा माणूस आनंदराव पाटील टोपली ग्रामसेवक होते. तिने पाणी कनेक्शन तोडलं, ती व्यक्ती नानाकडे गेली, रामभाऊ काय चाललंय गावात, हे आम्ही कोण आहे, ग्रामपंचायत कुणाची आहे? नानांनी काय उत्तर दिलं, ग्रामपंचायत ही गावची आहे, माझं कनेक्शन मोडलंय.
मामा, ते पैसे घ्या, त्यांनी त्यांचं काम केलं, तुम्ही तुमचं काम करा. अशी तुम्ही काय खूप कारवाई काय करायचं मला दाखवून द्या तुम्ही.
आमचं म्हणणं तेच आहे, तुम्ही पाणी पाणी बंद करा तुमचं.
तेच आहे, बरोबर आहे.
आता आम्ही एक दिवस आड करून पाणी ऍडजस्ट केलं, आता 4
अहो, पाणी म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न आहे
जेवण आहे.
दिवस ऍडजस्ट करवलोय आम्ही, ते बी वेळेवर पाणी नाही.
साहेब तो. मला हे तळ्याचं तुम्ही पाणी सोडलायसा, गावामध्ये बोर्ड मध्ये स्पीकर मध्ये पुकारलं का तळ्यातलं पाणी सोडलेलं आहे, तापून प्या, गरम करून प्या, का आहे तसं मारा जाऊन. आता लोकांची कावी झाल्या.
साहेब, तळ्यातलं पाणी आपण पाजणार म्हणजे सोडणार नाही अजिबात.
आम्हाला त्या थकीत लोकांची आम्हाला नाव पाहिजे बघा, इथं यादी पाहिजे आम्हाला.
घ्या म्हणून आता यादी मागून घेऊ की वाचतात की लागलं.
नाही नाही, हा, ते कोण कोण थकीत आहे, किती मोठमोठे लोक आहेत आम्हाला चांगलं माहित आहे.
हे डिजिटल 2 वर्षापूर्वी लावतो म्हणून सांगितलेलं, लावला नाही अजून.
ते नाही, आता गावाला पाणी पुरवठा कुठला चालू आहे ग्रामसेवक?
साहेब, मिळवून खाणारा माणूस घर पाणीपट्टी वेळेवर भरतोय आणि जो माणूस कडे त्याचं खरंच
भरतोय हो त्यो सर्वसामान्य माणूस.
होय
मागं काय तर आहे तो भरत नाही.
आणि त्याच्यावर 1 इंची चावी पण असते या.
ते वैयक्तिक बाब.
आम्हाला अर्धा इंची चावी, 4 तासांनी पाणी.
सरपंच साहेब, पाणी आता गावाला जे चालू आहे.